नमस्कार, तर मी तेजू स्वागत करते तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मस्त अशी सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी देवपूजा वगैरे सगळी आवरून घेतली. तर आज त्यांनी आज देवपूजा केली, तर त्यांनी देवपूजा वगैरे सगळी करून घेतली. तर बाकीचं मी तोपर्यंत किचन वगैरे सगळं आवरलं, म्हणजे नाश्ता पाणी सगळ्यांचं. तर त्यांना खूप वेळ लागतो देवपूजा करायला, अर्धा पाऊण तास, कारण कर. इकडे दाखव मला. अरे वा, बाबाला, बाबाला, बाबाला. तर सकाळी सकाळी अगोदर सगळ्यांना ब्रेकफास्ट वगैरे दिला, सगळ्यांचं चहा पाणी झालं आणि मग त्यानंतर स्वयंपाक करायला घेतला. तर आज कोबीची भाजी बनवते. तर तुम्ही म्हणता ना हा कोणता कोबी, तर हा असा जांभळ्या कलरचा कोबी होता. मी फर्स्ट टाईम पाहिला होता आणि पहिल्यांदाच त्याची भाजी बनवली होती. तर छान झाली होती, चवीला पण छान होता, फक्त दिसायला थोडासा वेगळा होता. त्यानंतर मग स्वयंपाक सगळा आवरला आणि मग फरशी वगैरे पुसून घेतली. तर फरशी पुसताना आहे ना, मी त्यामध्ये थोडी हळद आणि गोमूत्र टाकलं होतं आणि थोडंसं गंगाजल असलं तरी टाकलं तरी चालते आणि डेटॉल टाकलं होतं. तर ह्यासाठीच की आपल्या घरात काही निगेटिव्हिटी असते ती, तर आपला जो मेन दरवाजा आहे त्या दरवाजाच्या उंबरठ्यावर जरी आपण हळदीचं लेपन केलं तरी आपल्या घरात कुठली निगेटिव्हिटी येत नाही. आणि तसंच मग मी लादी पुसताना म्हणजे फरशी पुसताना पण त्यामध्ये टाकत असते हळद, गोमूत्र आणि गंगाजल थोडंसं, आणि त्या माशा होऊ नये म्हणून त्यासाठी थोडंसं डेटॉल टाकलं होतं. तर त्यानंतर मग स्वयंपाक झाला होता. तर गाईला घास द्यायचा राहिला होता, तर तो गाईला घास द्यायला आले होते मी गोठ्यात. आणि सगळ्यात पहिली भाकर ही गाईच्याच नावाने बनवली जाते आणि मग तिला तो घास दिला जातो. तर त्यानंतर दुपारी सगळे निवांत बसले होते, म्हणजे घरात कुणीच नव्हतं, बाहेर होते सगळे. आणि पहा चिमण्या कशा आल्या, दरवाजा लावलेला होता तरी पण जो बॅक साईडचा किचनचा दरवाजा होता त्या म्हणजे जो सेफ्टी डोअर आहे त्याच्यात ती थोडीशी डिझाईन आहे, त्यामधून जागा आहे, तर त्यातून आल्या होत्या. तर POPमध्ये असं घर तयार करतात, त्यामुळे आम्ही सारखे दरवाजे लावून ठेवत असतो, कारण ते मग काढताना खूप अडचण येते. तर 2-3 चिमण्या होत्या, तर त्यांचा खेळच चालला होता कितीतरी वेळ, मी ते पाहत होते. त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे, दुपारी 3-4च्या दरम्यानचा, म्हणजे मी गुरांना खायला टाकत होते तर तेव्हाचा व्हिडिओ आहे. आणि आम्हाला हे सगळं आवरून जायचं होतं नारायण गव्हाणला, कारण तिथे माझे मामा म्हणजे सासूबाईंचे सख्खे मामा आहेत आणि त्यांचं जागरण होतं, तर आम्हाला जायचं होतं आणि घरी कोणीच नव्हतं, त्यामुळे हे काम माझ्याकडे होतं आणि ते पण पुण्याला गेलेले होते, त्यामुळं त्यांना पण यायला उशीर होणार होता. तर कुट्टी वगैरे करून घेतली आणि मग गुरांना खायला टाकलं, त्यांना पाणी वगैरे सगळं म्हणजे अगोदरच सगळं करून गेलो होतो आम्ही, कारण यायला पुन्हा आम्हाला 7-8 वाजले असते, कारण आम्ही तिथे थांबणार पण नव्हतो, कारण आजी घरी एकट्या होत्या आणि त्यासाठी मग पटकन गुरांचं आवरलं, मग माझं आवरलं आणि मग ते आल्याच्यानंतर मग आम्ही जागरणाला गेलो. तर तुम्हाला ते पुढं दाखवते मी.
व्हिडिओ काढते.
ए थांब थांब, ए दमा दमा, आज दम, आज दम.
तर हे आहेत माझ्या सासूबाईंचे आजी आजोबा, म्हणजे मामाचे आई वडील. तर त्यांचा बड्डे होता, कारण त्यांचे 100 वर्ष क्रॉस केलं होतं दोघांनी पण, आजी बाबांनी. तर ते जागरण गोंधळामध्येच त्यांनी दुपारी त्यांचा बड्डे सेलिब्रेशन केलं होतं. तर हा सगळा आमचा गोतावळा, म्हणजे सासूबाईंच्या बहिणी आणि त्यांच्या मावशा. तर 6 बहिणी, म्हणजे सासूबाईंच्या सगळ्या सात बहिणी आहेत आणि एक मामा आहेत, म्हणजे एक भाऊ, आणि त्यांना 6 मावशा पण आहेत. तर सगळ्या अशा आलेल्या होत्या. तर बाकीच्या माझ्या मावस नंदा वगैरे, बाबा तर अजून चांगले आहेत, पण आजी थकल्यात जास्त, त्यामुळे त्यांना चालता येत नाही. तर हे पहा, मामांनी त्यांना उचलून वरती आणून ठेवले वाट्यावरती, कारण चालता येत नाही. बाकी बोलतात वगैरे व्यवस्थित, पण हातपाय असे थकलेत जरा जास्त. तर हे छोटे मामा आहेत आणि दुसरे एक आहेत ते मोठे मामा आहेत, म्हणजे सासूबाईंचे. तर सगळेजण आम्ही आजीसोबत गप्पा मारत बसलो होतो. तर आजी पण पहा किती खुश आहेत. आजी पण आमच्यासोबत अशा पोज देत होत्या फोटो काढायला. तर आम्ही असे फोटोज पण काढले आजीसोबत, आठवण म्हणून राहतील. आणि खूप नंतर संध्याकाळी जागरणाचा प्रोग्राम होता. तर त्यासाठी आमच्या इकडे अशी पद्धत असते, ज्या दिवशी जागरण असतं त्या दिवशी दुपारी म्हणजे घाणा वगैरे घालतात. जसं लग्नाची जशी आपण हळद दळतो तशी सेम म्हणजे जागरणासाठी पण हळद दळतात. तर सगळे आपले पाहुणे रावळे जमा होतात आणि ते हळद दळतात, तर त्यालाच घाणा म्हणतात. तर तेच चाललं होतं त्यांचं हळद दळण्याचं काम. तर सगळ्या बायका येऊन जमल्या होत्या, तर त्या हळद फोडत होत्या जागरणासाठी.
तर आमच्या शेजारी ज्या आजी बसलेल्या आहेत त्या माझ्या आत्यांच्या म्हणजे सख्या चुलती आहेत. तर त्यांना वाटलं मी त्यांचा फोटो काढते, तर लगेच त्या डोक्यावर पदर घेतात. तर म्हणजे किती म्हातारे माणसं आपलं असले तरी आपण जर म्हटलं तर आजी मी फोटो काढते, लगेच डोक्यावर पदर. तर नंतर सगळं आवरून झालं, म्हणजे घाण्या वगैरे सगळं झालं, बड्डे झाला. तर मग आम्हाला घरी पण जायचं होतं, तर सगळेजण जेवायला बसले, कारण जे लांबचे पाहुणे होते त्यांना पण जायचं होतं, कारण पुन्हा अंधार होईल. तर हे सगळेजण पाया पडण्यासाठी चालले होते, कारण आपल्या म्हणजे ज्या दिवशी जागरण असतं त्या दिवशी संध्याकाळी म्हणजे आपलं जे कुलदैवत असतं खंडोबा कोणताही, तर त्या त्या देवाचं म्हणजे मार्गावरून दर्शन वगैरे घेतात, आरती करतात. तर हे तिथंच चालले होते घराच्या थोडंसं पुढं, तर नवरा नवरी चाललेत पाठीमागे. तर तिथे आरती वगैरे करतात, पूजा करतात आणि मग तिथूनच म्हणजे मार्गावरून हात जोडून नमस्कार करतात, त्यानंतर मग घरी येतात. तर सगळेजण चालले होते, तर ड्युट्यावाले पण होते त्याच्यात, तर पुढे चालले होते सगळे ड्युट्यावाले.
पुढं जा ना, पुढं जा, पुढं जा. लोक हसते मला.
तुम्ही थंबनेलवरून पाहिलंच असेल की मी असं का म्हटलं की आजपासून आपले व्हिडिओ येणार नाही. तर आजपासून आपले गावाकडचे व्हिडिओ येणार नाही, तुम्हाला आता इथून पुढे जम्मूचे व्हिडिओ पाहायला भेटतील, कारण आमची सुट्टी संपवून आम्ही इकडे आलेलो आहे. तर आता इथून पुढे तुम्हाला इकडचे व्हिडिओ पाहायला भेटतील, कारण जेव्हा एक महिना मी तिकडे सुट्टीवर होते तर तेव्हा तिकडचे व्हिडिओ शूट केले आणि तेच तुम्हाला दाखवले. तर आता इथून पुढे गावाकडचे व्हिडिओ न येता इकडचे व्हिडिओ येतील, तर तुम्ही हे पण व्हिडिओ तेवढेच आवडीने पाहत जा. आणि तर सर्वजण मार्गावरून पाया पडून रिटर्न आले. तर लाडू पहा कशी करते, त्या बाबांची काठी घेऊन फिरते आणि त्यांच्यासोबत धिंगाणा पण घालत होती. तर हेच बाबा आहेत ते. तर त्यांच्यासोबत धिंगाणा घातला, त्यांची काठी घेऊन फिरत, त्यांच्यासोबत गप्पा पण मारल्या तिने. तर त्यानंतर मग आम्ही सगळं आवरल्याच्या नंतर रिटर्न आलो, कारण संध्याकाळी थांबायला घरी आजी होत्या एकट्याच, तर घरी कोणीच नव्हतं. तर आम्ही सगळेजण इकडेच आलेलो होतो, तर थांबले नाही कोणी आम्ही. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानते. चला, धन्यवाद.